नमस्कार. आज मी तुम्हाला Krishna आणि सुदामाची मैत्रीची गोष्ट सांगणार आहे. खूप वर्षापूर्वी Krishna आणि sudama हे दोघंही जिवलग मित्र होते. ते दोघंही गुरुकुलात एकत्र शिक्षण घेत होते. sudama गरीब ब्राह्मण होते आणि Krishna राजघराण्यातील होते. पण त्यांच्या मैत्रीत कधीच पैशांचा अडथळा आला नाही. काही वर्षांनी Krishna द्वारकेचे राजा झाले आणि sudama त्यांच्या कुटुंबासोबत अत्यंत गरिबीत जगू लागले. त्यांच्याकडे खूप हालाकीची परिस्थिती होती. एक दिवस सुदामाच्या पत्नीने त्यांना सांगितलं की तुम्ही आपले मित्र Krishna यांना का भेटायला जात नाही? ते नक्की काहीतरी मदत करतील. सुदामांना मदत मागणं आवडत नव्हतं मग, पण ते फक्त कृष्णाला भेटायला तयार झाले. जाता जाता त्यांनी कृष्णासाठी फक्त थोडेसे तांदळाचे पोहे नेले, जे कृष्णांनाही लहानपणी खूप आवडत असायचे. जेव्हा sudama कृष्णांच्या राजवाड्यात पोहोचले, तेव्हा कृष्णाने त्याला पाहून आनंदाने धाव घेतली, त्यांचे पाय धुतले, मिठी मारली आणि खूप प्रेमाने वागवलं. सुदामाने कृष्णाला ते थोडेसे पोहे दिले. Krishna खूप खुश झाले आणि प्रेमाने खाल्लेही. सुदामाने कृष्णाच्या प्रेमाने इतके भारावून गेले की त्यांना काहीच मागितलं नाही. ते शांतपणे परत निघाले. पण जेव्हा ते घरी पोहोचले, तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांचं लहानसं झोपडं एका सुंदर घरात बदललं. घरात अन्न, कपडे आणि सगळ्या गरजा पूर्ण झाल्या. कृष्णाने त्याला काहीही न सांगता सगळी मदत केली होती. या गोष्टीतून आपल्याला शिकवण मिळते की खरी मैत्री पैशावर नाही तर प्रेमावर टिकते. शुद्ध मन आणि निस्वार्थ प्रेम हेच खरं मूल्य असतं. आपण जर प्रेमाने आणि प्रामाणिकपणाने वागलो, तर देव नेहमी आपली काळजी घेतो. ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या मित्रांची नावंही कळवा. Thank you. धन्यवाद.